कर्जत पोलीस ठाणे हद्दीतील मौजे चिकनपाडा साळोख मार्गाने दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी मॅक्स सुपर कॅरी मॉडेलचा मिनी टेम्पोमधून चार गोवंशीय जनावरांची कत्तलीसाठी तस्करी करणाऱ्या टेम्पोला कर्तव्यावर दक्ष असणारे सहाय्यक फौजदार श्रीरंग किसवे यांच्या सतर्कतेमुळे या चार गोवंशीय जनावरांचे प्राण वाचवण्यात आले आहे. तर सदर टेम्पो आणि गोवंशीय जनावरे ताब्यात घेऊन सदर टेम्पो सोडून पळून गेलेल्या आरोपी विरोधात नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास हा नेरळ पोलीस करीत आहेत. मौजे चिकनपाडा साळोख या मार्गाने मॅक्स सुपर कॅरी मॉडेलचा मिनी टेम्पो क्रमांक MH 5 EL 8619 हा 16 फेब्रुवारी रोजी या ठिकाणाहून जात असताना कर्तव्यावर दक्ष असणारे नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार श्रीरंग किसवे यांनी पाहिले आणि त्यांना संशय आला असता त्यांनी गाडीचा पाठलाग करून गाडी अडवत चालक आणि क्लीनर याला गाडीची पाहणी करायची आहे असे सांगितले असता चालक आणि त्याच्याबरोबर असलेली व्यक्ती असे दोघांनी चकवा देत त्या ठिकाणाहून पळून गेले. तर सहाय्यक फौजदार श्रीरंग किसवे यांनी टेम्पोची पाहणी केली असता त्यामध्ये गोवंशीय जातीची तांबड्या रंगाची आखूड शिंगे असलेली मोठ्या पोटाची गाय अंदाजे वय वर्ष 7, तसेच काळ्या रंगाच्या आखूड शिंगाचा बैल अंदाजे 1.5 वर्षाचे काळे वासरू, तांबूस रंगाची शिंगे नसलेली कळवट अंदाजे वय 6 महिने असे चार जनावरे असल्याचे दिसल्याने त्यांनी सदर बाब ही नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांना सांगितले असता त्यांनी विलंब न लावता त्यांनी चिकनपाडा येथे भेट देऊन पाहणी करून आरोपींनी आपसात संगनमत करून कुठून तरी एकूण 50,000 रुपये किमतीची गोवंशीय जनावरे स्वतःच्या फायद्याकरिता चोरून आणून त्यांना दाटीवाटीने कोंबून त्यांना चारा पाण्याची व्यवस्था न करता त्यांना क्रूरपणे वागणूक देऊन ती कत्तल करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या फायद्याकरिता नेत असल्याचे समोर आले असल्याने फरार आरोपी यांच्या विरोधात नेरळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास police sub inspector Sameer Londhe हे करीत आहेत. पोलिसांच्या या कामगिरीबाबत पोलिसांच्या सर्व स्तरावरून कौतुक केले जात आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.